वीज बिलापासून मुक्तता हवे? चला तर टाटा आदित्य सोलरला भेट देऊया. नाशिक शहरातील त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट इथं सुरू असलेल्या नीमा इंडेक्स दोन हजार चोवीस या प्रदर्शनात अत्यंत दर्जेदार व गुणवत्तापूर्ण उत्पादन म्हणून ओळखले जाणारे टाटा पॉवर सोलर रूफचे अधिकृत वितरक आदित्य सोलर एंटरप्राइजेस, कॅनडा कॉर्नर, नाशिक यांच्या स्टॉलला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. सध्याचं युग हे सोलर एनर्जीचं असून भारत सरकारतर्फे देखील या ऊर्जेला प्रोत्साहन देण्यात येतं. त्याचाच एक भाग म्हणून नागरिकांचे देखील कुतूहल वाढत असून त्यांनी टाटा पॉवर सोलर रूफ यांच्या स्टॉलला भेट देत या उत्पादनाविषयी अनेक जण माहिती मिळवत असल्याचं दिसून येत आहे. यात प्रामुख्यानं शेतीसाठी लागणारे सोलर प्लांट तसेच औद्योगिक क्षेत्रात लागणारे सोलर प्लांट, त्याचबरोबर फार्म हाऊससाठी, हॉटेल उद्योगांसाठी तसेच रेसिडेन्शियल प्रकल्पांसाठी देखील solar plant Aditya solar enterprises यांच्याकडे उपलब्ध आहे. या सोलर ऊर्जेमुळे इलेक्ट्रिसिटीचं बिल तर वाचणार आहेच, परंतु पर्यावरणाचं देखील या सोलर प्लांट प्लांटमुळे रक्षण होत आहे. तसेच हे नैसर्गिक असल्यामुळं याचं कुठलेही दुष्परिणाम बघायला मिळत नाही. यामध्ये विविध मॉडेलचे सोलर प्लांट असून ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे लाईफ टाईम सर्व्हिस देखील पुरवली जाते. अत्यंत सहज व कमी व्याजदरात फायनान्स देखील उपलब्ध आहे. या सोलर प्लांटविषयी अधिक माहिती आदित्य सोलर एंटरप्राइजेसचे संचालक घनश्याम येवला यांनी दिली आहे.
आदित्य सोलर ही फर्म मागच्या पंचवीस वर्षापासून सोलर क्षेत्रात काम करते. Solar rooftop system, solar off-grid system, solar water pumping system आणि सोलर रूफटॉप ही आम्ही major industrial, even residential, commercial projects, hotel असो, त्याच्यानंतर रिसोर्ट्स असो, या सर्वांना आम्ही प्रोव्हाइड करतो. आणि याच्यात सर्वात मेजर बेनिफिट जो आहे हा तुम्हाला पैशाच्या रूपात तर मिळतोच, म्हणजे तुम्हाला इलेक्ट्रिसिटी सेव्हिंग केल्यामुळे तुमचं इलेक्ट्रिक बिल कमी होतच होतं. शिवाय वातावरणावर जो परिणाम होतोय, क्लायमेट चेंज जो होतोय, कारण आपण इलेक्ट्रिसिटी जनरेशनसाठी पाण्याचा, कोळशाचा वापर करतोय आणि तेच आपण जर सौर ऊर्जेचा वापर केला तर ह्या दोघंही गोष्टी आपण थांबवतो, जेणेकरून पाण्याचा वापर हा शेतीसाठी होईल आणि कोळसाचा जो वापर होतोय त्याच्यामध्ये प्रदूषण होतंय, तो क्लायमेट चेंज जे होतंय ते आपण थांबवू शकतो. सौर ऊर्जा जी आहे, सोलर रूफटॉप सिस्टीम असो की सोलर वॉटर पंपिंग सिस्टीम असो, या सगळ्या सिस्टीमचा तुम्हाला घरगुती जी लाईट आहे त्याच्यासाठी तो उपयोग होतोच होतो. सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्यांना वॉटर पंपिंगसाठी त्याचा उपयोग होतो, इंडस्ट्रीला इंड मशिनरी चालवण्यासाठी उपयोग होतो. म्हणजे जिथे जिथे इलेक्ट्रिसिटी वापर होतो त्या सर्व ठिकाणी सोलरचं उपयुक्त आहे. आणि सोलरचं सगळ्यात मोठा ॲडव्हान्टेज असा आहे की सोलरमध्ये मेंटेनन्स कमी आहे, लाँग लाईफ आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा ॲडव्हान्टेज आहे. आणि सोलर हीच एक इलेक्ट्रिसिटीसाठीचं फ्युचर आहे.
चला तर मग आपल्या घरी, फार्म हाऊसला जेथे जेथे विजेची गरज आहे तेथे सौर ऊर्जेचा वापर करून पर्यावरणाचं रक्षण करण्यासोबतच पैसेही वाचवूया. नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.